Hello guys, Mahalakshmi sari डेपोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओ पैठणीचा महोत्सव होता महालक्ष्मीमध्ये, तर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. तर आज आपण पैठण्यामध्येच नवीन ऑफर, नवीन स्टॉक घेऊन आलो आहेत. आपण बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय स्पेशल पैठण्यांचं?
आज बघा, आज घेऊन आलोय पैठणी महोत्सव. तुम्ही मागचा पण पैठणी महोत्सव पाहिला असेल, त्याच्यापेक्षा सुंदर सुंदर पैठणी घेऊन आलो आहे आणि प्युअर घेऊन आलोय. त्याच्यापेक्षा सुंदर पैठणी घेऊन आलो आहे. हे बघा, अशा प्रकारचे हा गंधर्व पैठणी आहे आणि सेल्फमध्ये आहे. हे बघा, अशा प्रकारचे हा पैठणी आहे आणि खूप सुंदर आहे आणि ओव्हरऑल बुट्टामध्ये कॉपर पैठणी घेऊन आलोय सेल्फमध्ये. हे बघा, अशा प्रकारचे हा पैठणी आहे, हा गंधर्व पैठणी आहे. तुम्हाला कलर्स पाहायला भेटतील, डिझाईन्स पाहायला भेटतील. हा लायनिंग पैठणी बघा, हा अशा प्रकारचे हा लायनिंग पैठणी आहे. अशा प्रकारचे सुंदर पैठणी, त्यात तुम्हाला असे 10 ते 12 कलर्स.
आता नवीन काय ऑफर आहे पैठण्यांची?
आता तुम्ही आतापर्यंत पाहिले असेल पैठणी, तुम्ही 5,000च्या पुढची पैठणी पाहिली असेल. तुम्हाला मी आज नवीन घेऊन आलो आहे, 50% ऑफमध्ये पैठणी घेऊन आलो आहे आणि कमी रेंजमध्ये घेऊन आलो आहे.
50% ऑफ?
हो, कुठलीही पैठणी घ्या तुम्ही, 50% ऑफ भेटणार तुम्हाला. तुम्ही ॲक्च्युली 2500 रुपयाची साडी घेतली तर तुम्हाला फक्त 1250 रुपयाला भेटणार आहे. 5,000 साडी फक्त तुम्हाला 2500 रुपयामध्ये भेटणार आहे आणि 10,000ची पैठणी प्युअर केवळ तुम्हाला 5,000मध्ये भेटणार आहे. हे बघा, अशा प्रकारचे हा प्युअर पैठणी आणि सेल्फमध्ये घेऊन आलो आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. मागच्या पैठणीपेक्षा तुम्हाला आता नवीन पैठणी घेऊन आलो आहे आणि सुंदर पैठणी घेऊन आलो आहे. हे बघा, हे त्यात तुम्हाला कलर्स, डिझाईन्स भेटतील, तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. हे बघा, अशा प्रकारचे. आणि तुम्हाला असेच नवीन व्हरायटी पाहिजे असेल तुम्हाला तर महालक्ष्मी साडी डेपोला एकदा अवश्य भेट द्या, जरूर भेट द्या. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.